सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग समिती 4 मिरज विभाग वॉर्ड क्रमांक 3 मधील स्वच्छता निरीक्षक नितीन कांबळे यांनी गणेश तलाव परिसरातील नागरिकांना उघड्यावर कचरा टाकू नये याची माहिती देऊन प्रबोधन करत आहेत. सध्या सांगलीमधील कुपवाड महानगरपालिका कंटेनर मुक्त शहर करण्याचा ध्येय आयुक्त सत्यम गांधी व माननीय उपायुक्त श्री पाटील मॅडम यांनी घेतला असून मिरजेतील पूर्ण कंटेनर काढून टाकले आहेत. कंटेनरच्या ठिकाणी नागरिकांकडून कचरा पडत आहे, त्यामुळे तेथील वॉर्ड क्रमांक 3चे SI Nitin Kamble यांनी JVP point स्वच्छ करून तिथे झाडे लावून तिथे सुशोभित करण्यात आले. यावेळी प्रभाग समिती क्रमांक 4चे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी भेट दिली. तसेच या भागातील नागरिक व SI Nitin Kamble व SI Jijaram More, Nikhil Kolap, Mukadam Mahesh Khade, Anil Madarge व युवराज कांबळे, संजू कांबळे आदी नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.